नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा जनावरं सांभाळतो तेव्हा ती व्याल्यानंतरच आपल्याला दुधाचं उत्पन्न मिळायला सुरुवात होत राहते. पण जी जनावरं आपल्या घरी गाभण असतात आणि जी जनावरं आपल्या गोठ्यामध्ये वितात, अशा दोन्ही जनावरांमध्ये आपल्याला भांडे पडण्याची समस्या नेहमी जाणवते. जनावरं गाभण असताना योनिमार्गाचा काही भाग आणि गर्भाशय मुखाचा काही भाग जर निरणामधून बाहेर पडत असेल तर आपण त्याला भांड पडणं असं म्हणतो. याचबरोबर व्याल्यानंतर ही समस्या मोठी असते, कारण हे भांड म्हणजे पूर्ण गर्भाशय बाहेर पडलेलं असतं. अशा दोन वेगवेगळ्या प्रकारामध्ये जनावरांमधल्या भांड पडण्याची समस्या नेहमी दिसून येते आणि हा मोठा गंभीर अडथळा आहे. मात्र एक गोष्ट निश्चित की जेवढ्या लवकर या अडथळ्यावर उपाय योजना केल्या जातील तितक्या लवकर जनावरांना या अडथळ्याचा त्रास होणार नाही, वेदना होणार नाहीत आणि आपल्याला जनावरं पूर्वस्थितीत आणता येणं शक्य आहे. आपण पहिल्यांदा जी गाभण जनावर आहेत त्यांच्यामधलं भांड पडण्याची समस्या याचा विचार करू. सामान्यपणे आपल्या गोठ्यामध्ये आपण जी जनावरं सांभाळतो ती बसलेली असताना शेपटाकडे उतार असतो. एकूणच बांधकामशास्त्राच्या नियमाप्रमाणे दोन टक्के एवढा उतार हा पाठीमागच्या बाजूला म्हणजे शेपटाकडे असावा असं अपेक्षित असतं. गव्हाणीकडून शेपटाकडे जाणारा उतार हा दोन टक्के जर असला तर जनावर नेहमी बसलेल्या अवस्थेमध्ये त्यांचं जास्तीत जास्त शरीर वजन हे कटी भागावरती पडतं. जनावर साधारणतः चारा खाल्ल्यानंतर पाणी पिल्यानंतर बसतात, म्हणजे भरपूर गच्च भरलेलं पोट, जनावरांच्या बाबतीमधलं कोठं पोट हे जेव्हा दाब निर्माण करतं, असा दाब हा गर्भाशयावर पडतो आणि गर्भाशयामध्ये असलेलं वासरू दाबलं जाऊन पोटामध्ये त्याचा परिणाम हा निरणावरती आणि पाठीमागच्या कटिभागावरती होत असतो. म्हणजे कटिभागावरती दाब निर्माण झाला की आपोआपच योनी मार्गाची त्वचा हळूहळू हळूहळू बाहेर पडायला लागते. सुरुवातीला निरणाची त्वचा उघडी पडणं, त्याच्यानंतर काही दिवसानंतर एक लिंबा एवढा बाग लालसर असलेला बाहेर पडणं, नंतर तोच सफरचंदा एवढा मोठा होत जाणं, नारळा एवढा होत जाणं आणि प्रसंगी टरबुजा एवढा सुद्धा गर्भाशयित भाग गाभण जनावरांच्या योनी मार्गामधून बाहेर पडलेला दिसतो.
सामान्यपणे जनावरांच्या कटी भागामध्ये असणारे जे काही कटीचे बंध आहेत, ज्याला लिगामेंट म्हणतात, ह्या जर सैल असल्या, ढिल्या असल्या तर निश्चितच अशा जनावरांमध्ये भांड पडण्याची समस्या मोठी असते आणि त्यामध्ये व्यवस्थापनाच्या चुका म्हणजे दाब वाढला जाणं यामुळं जनावरांचं भांड बाहेर पडतं. ही गोष्ट गाभण जनावरांच्या बाबतीमध्ये दिसून येते आणि ती हळूहळू प्रसूतीकडे वाढत जाते. मंडळी, अशा सगळ्या जनावरांच्या बाबतीमध्ये अतिशय सोपी गोष्ट अशी की आधी व्यवस्थापनामधली चूक दुरुस्त करायची, पोटावरचा दाब कमी करायचा. आणि हा दाब कमी करायचा असेल तर जनावरांना रोजचा आहार तेवढाच द्यायचा, पण आहार देण्याच्या वेळा दोन ते तीन असण्यापेक्षा त्या सहा ते सात वेळेपर्यंत वाढवायच्या. म्हणजे थोडा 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 एवढा जर चारा जनावरांना सतत दोन तीन दोन तीन तासाला देत गेलं तर पोटावर दाब होणार नाही, कटीवरती दाब येणार नाही आणि जनावरांचं भांड दिसणार नाही. जनावरांना पाणी द्यायचं असेल तर एकदम दोन बादल्या पाणी देण्यापेक्षा अर्धी बादली, आता पुन्हा एक तासाने अर्धी बादली, पुन्हा एक तासाने अर्धी बादली, असं केलं तर पोटावरचा ताण वाढणार नाही. ही ही व्यवस्थापनाची बाब झाली आणि गाभण जनावरांच्या बाबतीमध्ये आपल्याला हे करता येणं शक्य आहे. अशा प्रकारे ही जनावरं तळ हाताच्या फोडासारखी व्यवस्थापनातून आपल्याला सांभाळता येत राहतात. यानंतरचा भाग मंडळी प्रसूतीनंतरचा आहे. प्रसूतीच्या कळा ह्या गर्भाशयाला असल्यामुळं गर्भाशयातलं वासरू आणि वार बाहेर पडल्यानंतर त्या कमी होणं, सौम्य होणं अपेक्षित असतं. पण ह्या कळा जर मोठ्या प्रमाणात चालू राहिल्या आणि कळा सारख्या सतत येत असल्या तर अशा जनावरांचं गर्भाशय सगळं हे बाहेर पडलेलं दिसतं. अचानक रात्रीतून जनावरांचं गर्भाशय बाहेर पडलं की पशुपालक एकदम हैराण होत राहतात. चिंतेची कुठलीही बाब नाही. असं जनावर गोठ्यामध्ये पहिल्यांदा उभं करायचं, म्हणजे हा भांड पडलेला बाहेरचा भाग हा जमिनीला घासणार नाही किंवा त्याला खरचटे येणार नाहीत, याच्यावरती पक्षी बसणार नाहीत, शेण पडणार नाहीत, यासाठी एक ओला कपडा पांढरा त्याच्यावरती झाकण ठेवायचा. मंडळी, या बाबतीमध्ये अडथळा आल्यास पशुवैद्यकाची जर मदत घेतली तर पशुवैद्यकाला हे गर्भाशय पुन्हा पूर्वस्थितीत बसवायचं सोपं तंत्रज्ञान माहीत असतं आणि या तंत्रज्ञानातून अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये गर्भाशय कितीही मोठा असेल, घागरी एवढं असेल तरी सुद्धा ते पुन्हा पूर्वस्थितीत बसवता येत राहतं. पण त्याचं तंत्र मात्र पशुवैद्यकाला माहीत असतं, कारण हे पडलेलं भांड कितीही दाब देऊन बाहेरून मध्ये ढकलायचा प्रयत्न केला तरी सर्वसामान्य पशुपालकाला ते जमत नाही, ते फक्त पशुपालकाला जमतं. म्हणून अशा सर्व बाबतीमध्ये पुन्हा भांड पडू नये यासाठी चुंबळ बांधणे, म्हणजे निरणाला दोरी बांधणे आणि निरणाचं जे काही उघडा भाग आहे तर तो कमी करणे. जो प्रमाणात तो उघडा आहे, ज्या प्रमाणात तो उघडा आहे तो जर निम्म्यावरती आणला तर भांड बाहेर पडत नाही आणि म्हणून अशी चुंबळ बांधण्याचा प्रकार सामान्यपणे ग्रामीण भागामध्ये केला जातो. त्याचाही उपयोग जनावरांच्या बाबतीमध्ये केला पाहिजे. या बाबतीमध्ये गर्भधारणा टिकवून ठेवणे गाभण जनावरांच्या बाबतीमध्ये या दृष्टीनं काही औषधी वनस्पती आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्याचा चांगल्या प्रकारे वापर करावा. व्यालेल्या जनावरांच्या बाबतीमध्ये गर्भाशयाच्या कळा कमी होण्यासाठी आणि गर्भाशय दुरुस्तीसाठी वनस्पतीजन्य अतिशय चांगली औषधी ज्याला आपण टॉनिक म्हणतो ती उपलब्ध आहेत. त्याच्या जर मात्रा जनावरांना दिल्या तर निश्चितच गर्भाशयाच्या कळा कमी होत राहतील आणि गाभण जनावरांमध्ये आणि व्यालेल्या जनावरांमध्ये प्रसूतीनंतर दिसणारी ही जी काही समस्या आहे भांड पडण्याची ती आपल्याला टाळता येत राहील आणि आपली जनावरं सुरक्षितपणे चांगल्या पद्धतीत सांभाळून त्यांचं दूध आपल्याला भरपूर मिळेल याची खात्री ठेवता येत राहील. धन्यवाद.